नमस्कार मंडळी, मी विशाल होळकर तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे आणि सावीला खायचं चिकन आणि पृथ्वी बोलतोय की मला पाहिजे fish.
डॅडी
तर मित्रांनो बघूया आता काय चांगलं भेटतं ते, कारण की fish इथे फ्रेश भेटतात असं नाही. जर भेटले तर fish घेऊन येऊया, नाही तर आपण सावीसाठी चिकनच आणूया, कारण की सावीला चिकन आणि fish दोन्ही पण आवडतात, पण तिला आज चिकनच खायचं आणि फुटीला पाहिजे fish. फी फुट्या fish लवर आहे. तर मित्रांनो फटाफट पार्किंगमध्ये जाऊया, गाडी काढूया आणि जाऊया fish किंवा चिकन दोघांपैकी जे चांगलं भेटेल ते घेऊन येऊया. व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आम्ही लिफ्टमधून खाली आलेलो आहे, पार्किंगकडे चाललो आहे.
त्याला सोडतो ना, दादू त्याला सोडतो ना खाली.
सावी, हां हां दादूला आपण एकट्याला ठेवलं ना घरी. चला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही सावी खूप एक्सायटेड आहे. मित्रांनो, तर आता आपण आपली पॅशन काढूया आणि जाऊया, निघूया लगेचच. सावी थांब, या बाईकवरून जायचं आपल्याला. मित्रांनो सावीकडे बघ, आम्ही चाललेलो fish आणायला.
दादू स्टँड पकडा, स्टँड स्टँड.
हां पकडतो ना सावीकडे बघ, वरती बघ, सावीकडे बघ. पाहू शकता मित्रांनो, आपण सुरमई घेतलेली आहे आठशे वीस ग्रामची. मित्रांनो ती सुरमई आपण घेऊन आता घरी आलेली आहे. फटाफट मच्छी साफ करून घेऊया. मित्रांनो झालं असं की मी मीठ लावायच्या आधी मच्छी धुवायला गेली आणि मग मला लक्षात आलं, अरे मच्छीला मीठ लावायचं, मग आपण मीठ टाकून घेऊया मच्छीवरती. मित्रांनो मी जेव्हा पण मच्छी आणतो तेव्हा तिला मिठाने मीठ लावून स्वच्छ धुत असतो, कारण की मीठ लावलेल्या मच्छीचा ऊसपणा आणि वैसटपणा निघून जातो. तर मित्रांनो तुम्ही पण मच्छी आणली तर तिला मीठ लावून नक्कीच धुत जा. मित्रांनो आता आपण ही मच्छी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे मित्रांनो. आता आपण ती मच्छी काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मित्रांनो बघा तर मी एकदम स्वच्छ करून घेतलेली आहे, तीन चार पाण्याने ती मच्छी धुतलेली आहे. आता मित्रांनो याच्यातला डो जे डोक्याकडचा भाग आहे आणि शेपटाकडचा त्याचं आपण कालवण करणार आहोत, कारण की मी एकटाच कालवण खातो. फुटे आणि सावी तर फक्त फ्राय मच्छी खाते आणि अपर्णा तर व्हेजिटेरियन आहे. तर मित्रांनो आता आपण या मच्छीला कोकम आगळ लावून घेऊया. मित्रांनो मच्छीला आगळ किंवा तुमच्याकडे आगळ नसेल तर लिंबू लावून घ्या, कारण की त्याच्याने मच्छीचा वैसटपणा निघून जातो आणि मच्छी खायला पण टेस्टी लागते. मित्रांनो आता आपण चांगल्या प्रकारे मीठ आणि कोकम आगळ नीट लावून घेतो मच्छीला आणि आता आपण त्याच्यावरती हळद टाकून घेऊया. मित्रांनो हळद टाकून ती दोन्ही साईडने लावून घेऊया चांगल्या प्रकारे. बघत असाल तुम्ही, मी पूर्णपणे हळद दोन्ही साईडला लावून घेतलेली आहे. मित्रांनो आम्ही अशा पद्धतीने मच्छीला हळद लावतो, तुम्ही कोणत्या पद्धतीने लावता ते नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो आता या मच्छीला आपण घरगुती मच्छी मसाला लावणार आहोत, जो की माझी मावशी दरवर्षी बनवते आणि मला पाठवत असते. मला लागणारा वर्षभराचा मसाला तीच पाठवते. तर मित्रांनो, हा मच्छीचा मसाला आहे, तो मी त्याला लावून घेतो. त्याच्यामध्ये दुसरं वेगळं आम्ही असं काही ॲड करत नाही. आता हा मच्छीचा मसाला आपण चांगल्या प्रकारे मच्छीला लावून घेऊया आणि मच्छी थोड्या वेळासाठी मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता मच्छी आपण ही फ्रीजमध्ये ठेवलेली आहे मित्रांनो. आता आपण हे रवा, तांदळाचं पीठ आणि मसाला घेत मिक्स करून घेतलेला आहे मच्छीला लावण्यासाठी, कोट करण्यासाठी. मित्रांनो, आम्ही तांदळाचं पीठ आणि रवा घेत असतो, तुम्ही काय घेता ते नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे. हे कालवण आपण आता उतरून घेऊया आणि मच्छी फ्रायला सुरुवात करूया. आता आपण पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता मच्छीला मस्तपैकी त्याच्यामध्ये डीप करून घेऊया, दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे कोट करूया आणि ती मच्छी आपण फ्राय करूया. मित्रांनो, पहिले मी सगळ्या मच्छीला हळूहळू करून हे करून घेतोय, पीठ लावून घेतोय तांदळाचं आणि मिक्स असलेलं. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मी असं बाहेरचं वेगळं असं काही टाकलेलं नाही आहे, आम्ही अशीच मच्छी फ्राय करतो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की आता तेल चांगलं तापलेलं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही fish fry करता किंवा मच्छी फ्राय करता ना, त्यावेळेला गॅस मंद आचेवर ठेवा. कारण की काय होतं, स्टार्टिंगला जर तुम्ही मंद आचेवर नाही घेतला तर खालचं कूट फटाफट हे होतो, फ्राय होतो आणि आतली मच्छी होते. त्यामुळे मंद आचेवर ठेवा, नंतर हळूहळू गॅसची फ्लेम हाय करा. मित्रांनो, आता मच्छी आपली झालेली आहे एक साईडून फ्राय, दुसऱ्या साईडून आपण तिला उलटून घेत आहोत. बघा कसं सोनेरी टेक्स्चर आलेलं आहे मित्रांनो. बघा अशी गोल्डन गोल्डन झालेली आहे मच्छी, क्रिस्पी अशी मच्छी तयार झालेली आहे. आता तिला एक एक करून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मित्रांनो, पाहू शकता मच्छी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, पाहत असाल. मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आपली fish fry कशी वाटली, आपली मच्छी करण्याची पद्धत कशी वाटली ते नक्कीच सांगा. कारण की प्रत्येकाची पद्धत ही मच्छी फ्राय करण्याची वेगवेगळी असते. माझी आई, माझी मावशी आणि माझी आजी अशाच प्रकारे करते, मग त्यांना बघून मी शिकलेलो आहे मित्रांनो. फायनली आपली मच्छी फ्राय झालेली आहे मित्रांनो, बघू शकता सुंदर खुसखुशीत अशी मच्छी फ्राय आपली झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.